ते राव ते म्हणते याला म्हणलं आयफोन टू आयफोन डाटा ट्रान्सफर कसा सांग, मला 1500 चार्जेस यायचे. वायला आता 1500 चार्जेस मध्ये मग 1500 म्हणजे फुल जेवण येईन बिवून येईन ना. तुला काय 1500 युट्यूबवर बघतो आता मी. ही ग्रीन लाईन मोबाईल पडलाय ताम्हिणी घाटात, बाकी कुठंच प्रॉब्लेम नाही याला. पार्किंग एवढीच आहे का इथं?
लय आहे की खाली.
याच्यापेक्षा आमच्या गोठ्यात जास्त पार्किंग आहे. ए काय आता ती काय पिटबुल नवीन नवीन कुत्रा आणलं का तू?
पिटबुल.
कुठं काय
मुंग्या यायला लागले. अवघड आहे बरं का.
कुरकुरे खाल्लं का? Nitin Kalokhe म्हणून बघा.
बघू का?
तिची डायरेक्ट रिप्लेसमेंट झाली का? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला जायचं आहे आज बॅटरी आणायला आणि माझा आहे ना फोन ना ॲपल केअरला दाखवायचे. युनिकॉर्नचं स्टोअर आहे निगडीला, नाही पिंपरीला सॉरी, ते दाखवायचं आहे. त्याकडे आपल्याला किती खर्च येणार आहे. ए काय आता ती काय पिटबुल नवीन नवीन कुत्रा आणलं का तू?
पिटबुल.
कुठं आणलं?
तिकडून मम्मीची.
मम्मीची. साधारण वाजलेले आहे 1 वाजून 12 मिनिटं आणि आता आम्ही चाललोय. पहिलं तर बॅटरी आणायला जायची मला ॲम्ब्रॉनच्या तिथं हे आउटलेटमध्ये कंपनीत, आणि तिथूनच पुढे गेलं ना आपल्याला आहे ना ॲपल स्टोअर आहे युनिकॉर्नचं, तिथं पहिलं मला मोबाईल दाखवायचा आहे. मोबाईल आल्या ती ग्रीन लाईन आलेली आहे. अदरवाईज नीट नाही गेला तो आजारी पडलाय. <laughs> नीट नाही ना गेला डायरेक्ट जाईन मग मग फुल बॉडी जाईन त्याची, डायरेक्ट स्वर्गवासी होईन मोबाईल. अजून एकच वर्ष आले रे त्याला वापरून, अजून चांगला 3-4 वर्ष जर जाईन तो मिनिमम, जर नीट वापर. इतका एवढा भारी, एवढा नीट अँड क्लीन, एवढा भारी मोबाईल मी आजपर्यंत नाही वापरला कोणचा की एवढं याला वापरला. मी आता 13 घेऊन आलो माझा अजून. आता डाटाच्या ट्रान्सफर करायचा अख्खा याला तेवढा पाडलाय ना मी वाईट, एवढा घाम काढला ना याचा मी आजपर्यंत कोणत्या मोबाईलचा काढला. 11 आणि 13. 11 तर सॅनिटायझर लय प्यालय लय प्यालय, एवढं सॅनिटायझर मारलो त्याला, तो कटळून मी आला खरं तर माझ्या हाताने चुकून पडला खाली, तर बॅक ग्लास तुटला बघ माझ्याने आणि डिस्प्ले गेल्यानंतर. नाही तर तो मोबाईल तुम्ही जवळजवळ 5 वर्ष वापरला मी, काहीच प्रॉब्लेम नाही आला राव. हे 15 मला लय भंगार वाटलं आजपर्यंत, सगळं भंगार मॉडेल 15. ॲम्ब्रॉनची कंपनीत पोहोचलो आपण, फक्त बॅटरी झाली का नाही बघायला लागेल मला. त्यांची कोणा माही काल टाकली ती बघा.
काय सरनेम काय म्हटलं तुम्ही?
Nitin Kalokhe म्हणून बघा.
बघू का?
तिची डायरेक्ट रिप्लेसमेंट झाली का? ओके, नवीन नाही का? हे कापा फक्त जरा साईडनी, साईडनी तर कापा
एक मिनिट.
धरता येईल मला बरोबर त्याला. मग ह्याची प्राइस काय आहे तुमच्याकडं?
हे का?
हा.
हे महाग आहे भेटते दादा.
थोडी स्ट्रॅटर्जी बदला राव, तुमच्या कस्टमरला भेटली पाहिजे डायरेक्ट बॅटरी. गॅरेजवाल्यांना कधी होती सर्व्हिस नाही देते, हे फालतू इथे. भेटली बाबा बॅटरी आहे राव. एक मिनिट, एक मिनिट, याला जागा करून दे ना इथं. याला ही सगळं साफ करा पाहिजे मला आधीच. ओके. ॲमरॉनची ना खरंच सर्व्हिस लय भारी आहे राव. चला आहे ना, गॅरेजवाल्याला नाही, त्यांना म्हणलं गॅरेजवाल्यांना विकूच नका, डायरेक्ट कस्टमर तुमच्याकडे आला पाहिजे डायरेक्ट. असं काहीतरी स्ट्रॅटर्जी करा म्हणलं, कारण की सर्व्हिस मला भारी. 2 दिवस झाले मी ना बॅटरी दिली ती मला, त्यांनी नवीन रिप्लेस दिली. आता मला ही बॅटरी काढून त्या माणसाला जो बॅटरीवाला लावला त्याला 200 रुपये द्यायला लागेल. आणि दिवसाला 200 भाऊ रे.
दिवसाचे 200 रे बाबा. मग 3 दिवस 600.
3 दिवस कुठं झाले तेव्हा? एक त्याला पैसे नाही पहिले 200 मी 2 दिवस भरले हा फक्त.
आजचा मग 400.
मग त्याला आजचे 200 देणार फक्त. आणि आता जाऊ डायरेक्ट युनिकॉर्नला. ॲपल स्टोअर आहे, ॲपल सर्व्हिस पण तिथं मागं.
ते काय पार्किंग नाही काय.
पार्किंग आता भेटन ते लावायचे तर करतं तरी काय तेव्हा. ह्याला पण दवाखान्यात दाखवाय पाहिजे कठडा राव, चार्ज लवकर टिकत नाहीच. I Venus, sorry sorry, मला वाटलं I Venus दुसरं युनिकॉर्न आहे, हे आय विनसचं आहे. पण भाऊंक एवढी हिंदकेसरी पार्किंग नाही यांच्याकडे, पार्किंग अक्षरशः. हो. ए भैया मागून डाय पाय बी तुट्टी नाही, <laughs> वर टाकून जोरात टाकली तर.
ते का निम्मत दर ये नाही ना, ये जा.
चल चल ये रे ते दादा, चल ना दोघं जाऊन येऊ. चल, लय वेळ लागणार नाही आपल्याला आता, पटक्यात होईल. पार्किंग एवढीच आहे का इथं?
लय आहे की खाली.
याच्यापेक्षा आमच्या गोठ्यात जास्त पार्किंग आहे. आ हे काय आहे? इथं ॲपल स्टोअर आहे आणि इथं मागं सर्व्हिस सेंटर आहे. त्यांना भाऊला आता मोबाईल दाखवायला लागेल मला, होईन का नाही. 13 घेऊन आलो मी टेम्पररी वापरायला.
मग आता ना हात पायले याच्यात मुंगे यायला लागले.
काय
अवघड आहे बरं का.
कुरकुरे खाल्लं का? लाईन आलेली हीच ना ग्रीन लाईन, ही ग्रीन लाईन माझ्या मोबाईल पडलाय ताम्हिणी घाटात. बाकी कुठंच प्रॉब्लेम नाही आला. स्टोअरला आलोय, स्टोअरला चेक करू पहिलं किती खर्च वगैरे काय. टोकन काढला इथं. पण याला हे नाही राव, झूम नाही जास्त याला. 13ला 15 चांगला होता असं पण लय प्रॉब्लेम दिले. डायरेक्ट ग्रीन लाईन गेली रे डायरेक्ट. नुसता पडलंय फक्त डायरेक्ट स्वर्ग असेल. आता दवाखान्यात नवसान दाखवाला, उद्या अख्खं जाईन, <laughs> मग लय खर्च होईन.
थोडं पडलं असं जाय.
असे नाही, लय लय लांब जाईन राव. असं बैठं लय वाईट वाटतंय. हे राजगुरूंचा फोटो आणि आमच्या भाऊंचा फोटो दिसत नाही चित्र पण. हे सगळं शूटिंग केलेलं आहे मी, डाटा कॉपी केलेला अख्खा मी, काय प्रॉब्लेम नाही.
ते अजून ठेवलंय काय?
हे रे आपलं ते मीम्स, त्या मीम्स असतात.
जल्दी वास आठवायला.
टोकन घेऊन वेट करावं लागेल नाही तर मग.
आता काय करावं लागेल याला?
थांबा जरा, थांबा.
मला काय ना याची ना रिप्लेसमेंट वॉरंटी ना अजून 32 दिवस राहिलेली आहे या फोनची, 15 प्रोची. लाईन जी आहे ना ही कदाचित म्हणले नीट होऊ शकते आणि वॉरंटीमध्ये पण होईल, पण जास्त डॅमेज असेल ना म्हणले तर त्याला काहीतरी कोटेशन देईन ॲपल आणि त्यानुसार तुम्हाला पे करावं लागेल म्हणले. आता मी या फोनला पूर्ण चेक केला, हार्डवेअर व्हिडिओ म्हणले काय प्रॉब्लेम असेल दुसरा तर अजून करून घेऊ, पण काहीच नाही प्रॉब्लेम. आता फक्त मला डाटा यायचा इकडे ट्रान्सफर करायचा बस. बाथरूमला गेलतो खाली बाई, इथं थोडी पार्किंग आहे यांची, लय पोत्या मॉल आहे पण हा मॉलच्या नावाखाली लय माती इथं. इथं स्टोअर यांचं डाटा ट्रान्सफर करायचा मला मला माहित नाही नक्की कसा करायचा, यांना विचारू. ते राव ते म्हणते याला म्हणलं आयफोन टू आयफोन डाटा ट्रान्सफर कसा सांग, म्हणला 1500 चार्जेस यायचे. वायला आता 1500 चार्जेस म्हणजे मग 1500 म्हणजे फुल जेवण बिवून ना, तुला काय 1500 युट्यूबवर बघतो आता मी डाटा ट्रान्सफर कसा करायचा. फालतू पैसे कुठं खात्यात राव, काही बोलते ती. सोरवायला त्याला iOS 18 update सांगते करायला, पण अपडेट केल्यानंतर आहे ना फोन डायरेक्ट डेड होते ते काही काही, त्यामुळं करावं का नाही कळलं नाही. चला नाही झालं इथं. आता आई क्लाउडला म्हणले डाटा ट्रान्सफर करून घ्या का आणि then तुम्ही करा म्हणतात ते. आता मला ते कळत नाही ना I cloud data कसा ट्रान्सफर करायचा. एकाला आहे गावात आमचे एक जण, त्याला विचारू, त्याच्या दुकानात जायला लागेल फक्त मला. डाटा मग मेन महत्वाचा डाटा आहे, सोशल मीडिया बाकी सगळं जो आहे ना, फोन पे गुगल पे बाकी जे आहे ते सगळं मला डाटा ट्रान्सफर मध्ये यायला पाहिजे. फोटोज व्हिडिओ आले ना तर चालतील, कारण की बॅकअप माझ्या ऑलरेडी आहे. तर नाही झालं, कारण आता जवळपास 3 वाजलेत आणि यांचं ॲपल स्टोअर आहे ना जवळपास 5 वाजेपर्यंत उघडं असते, मग तोपर्यंत मला तर नाही येता येणार इथं, कारण की मला आहे ना आता घ्यायचं आहे आयक्लाउडला डाटा आणि तो सगळा डाटा आयक्लाउडला घ्यायला लागन. मग आजचा ब्लॉगचा वगैरे आहे ना मी कसं मॅनेज करू शकतो मॅकबुकमध्ये, फक्त आता आयक्लाउडला घेऊन उद्या द्यायला लागन. उद्या मला जायचं खरं तर भंडारदऱ्याला, कारण भंडारदऱ्याला मला दोन माझी ट्रिप होते 3 दिवसाची तिथं, बट आता उद्या नाही जाणार आणि शनिवार रविवार लय गर्दी असते राव. मग आता ती पण प्लॅनिंग करतोय मी कसं करता येईन काय. सकाळपासून काही खाल्लं नाही, आता डायरेक्ट नाश्ता करू म्हणलं सावली हॉटेलमध्ये. जेवायचं हॉटेल नाश्ता करताना शंभू.
आता ते बघतोय.
अरे इथं थाळी नाही रे, मटन थाळी चिकन थाळी नाही, लय खाऊशी वाटलीत, जायचं आपली इथंच नाही तर
आपली मटन थाळी.
मग मटन थाळी नाही का इथं चिखलीमधलं ते कोणचं ते सगळ्यात वेदांतवालं, वेदांतवाले काय की चल तिकडे जाऊ डायरेक्ट मोरदे इथे कुठं चल.
मी नाही का? अरे
हो इथं चिखल झालो आम्ही वेदांत मटन खानावळमध्ये, इथं भारी भेटते चिकन मटन. चल रितेश, भूक लागली बाई सकाळी दुपारच्या 3 वाजल्या साधारण, 3:30 झाले रे. आता सेट बेट बांधून नाही केला याला मी, त्याला फॉर्मॅट केला मी. जेवण करू पाहिजे ना गावात जाऊ मग.
आणि त्यात हे मटण आम्ही खाल्लं, मटण थाळी दोन, 760 रुपये बिल आले. 4 वाजून 18 मिनटं आले डायरेक्ट. आणि एवढं भारी नाही जसं वेदांतवाल्याच जेवढं आहे ना, वेदांतच म्हणतो आपला, हे वेदांतवाला आहे आपला, यो कुठला हा जगदंबावाला खेड शिवापूर जसं आहे ना तसं इथं नाही. तो लय टॉपवाला आहे बाबा. मटण भाकर जात लय ना त्याचं ओके एकदम. जायचं मला मॅकबुक घेऊन डाटा ट्रान्सफर करायचा खरं तर 15 मारला ह्याच्यात आणि then ह्याच्यातून 13मध्ये, आणि हा 15 द्यायचा मला उद्या. आज तर नाही जमलं, उद्या देऊन द्यायला लागेल याला. मी फॉर्मॅट करून ठेवलेला आहे कवाचा. आपण जाऊन येऊ पटक्यात. बॅटरी पण द्यायची तर अजून नाही का मला, बॅटरीवाले पण जायला लागणार आहे मला आत्ता. एक second, battery plus data transfer. सकाळ धरून पाऊस नव्हता, आता पाऊस पडायला लागलाय. जवळपास 5 वाजायला आत्ता, जवळपास ना 3 नंतर साधारण पाऊस पडतोय. हा शेवटचा परतीचा पाऊस आहे ना, त्याच्यामुळं आता अकोलेमध्ये पण पाऊस नाही जास्त. तर माझा एक मित्र आहे तिथं, त्याला मी आता फोन करून विचारलं होतं, म्हणला 3 नंतरच पडतोय, त्याच्या आत जास्त नाही पडत आता. बॅटरीवाला उघडा पाहिजे फक्त आत्ता, त्याच्याकडून आहे ना आपली नवीन आणलेली बॅटरी पण टाकून घेऊ. राईट साईडला दुकान तिथं. एक सेकंड आहे का नाही? हा हाय, उघडा आहे, आहे आहे. ओ हे दुकान आहे ॲमरॉन. पाऊस यायला लागला जोरात राव, मुळं काम झालं नाही, कामच नव्हतं होत मा. काय एक लावू जरा. चांगली बॅटरी नाही
हो, सगळं नवीन भेट.
ॲमरॉनची चांगली. ती पहिली कशी खराब झाली काय कळा ना.
लागते.
होते का दुसरी ना तिथं लावली. आता मला लागतं डाटा घ्यायचा आहे माझा काहीतरी. आपले 23 तारखेला लावली बॅटरी. टोटल यांनी घेतले 600 रुपये, 600 ना सॉरी 800 रुपये घेतले 3 दिवसाचे. पर डे 200 होते ना, तेवढे झाले. ट्रान्सफर करून घ्यायला लागेल मॅकबुकमध्ये. साला दिवसभर तेच काम करी बसलोय. मोबाईल गेलो घेऊन डाटा द्याय का, पण त्यांच्याकडं झालंच नाही. ते नेमकं iOS 18चं अपडेट आलं ना, त्याच्यामुळं मोबाईल डेड होऊ शकतो, त्यामुळं केलं नाही मी. नंतर म्हणलं आपल्याकडं मॅकबुक आहे, मॅकबुकमध्ये ट्रान्सफर करू.
2,000 years later.
खाजवल्यानंतर डाटा ट्रान्सफर केला मी, पण 13मध्ये डाटा ट्रान्सफर नाहीच झाला, कारण की त्याला ते iOS update लागते 18वालं, आणि त्यावेळेस अपडेट केलं त्यावेळेस ना ग्रीन स्क्रीन होऊ शकते, त्यामुळे मी केलंच नाही. मग मॅकबुकमध्ये फक्त डाटा ट्रान्सफर करून ठेवलेला आहे. हे झालं. आता नेक्स्ट टाइम ज्यावेळेस मोबाईल येईन त्यावेळेस ना मग मॅकबुकमधून 15मध्ये ट्रान्सफर करायचा डाटा.